बाजूला एकही आसू कुणाच्या डोळ्यात ना मी पाहिला. हे सारे दृश्य बघुनी माझेच आसू आले गालावरी, हे सारे दृश्य बघुनी माझेच आसू आले गालावरी, जन्मभर हसुनी मी रडलो असा मेल्यावरी, मी रडलो असा मेल्यावरी. माणसाला काही असो माणसाची अत्यंत गरज आहे. आणि मी आता अशा माणसाला पाचारण करत आहे की कविवर्य विनायक पवार ज्यांचं खोडाला संगीत होतं, गीतकार होते, ते नेहमी एक मला नेहमी सांगत असतात. मी आमंत्रित करण्यापूर्वी एक विद्वान आपल्या सुसंस्कृत असं राजकारणी व्यक्तिमत्व म्हणून संपूर्ण जिल्ह्याला नव्हे महाराष्ट्राला परिचित आहे असे डॉक्टर माधव किन्हाळकर यांना मी आमंत्रित करतो. त्यांच्या दोन ओळी त्यांच्यासाठी की ते असं म्हणतात की सरळ चालणारे असता पाय, जगायला अजून लागतं काय, सरळ चालणारे असता पाय, जगायला अजून लागतं काय, कोणाच्या दुःखात जाऊन बघ, डोळ्याला सोबत नेऊन बघ, कोणाच्या दुःखात जाऊन बघ, डोळ्यांना सोबत नेऊन बघ, डोळ्यातलं डोळ्यातलं पाणी आटतं काय, जगायला अजून लागतं काय. आदरणीय डॉक्टर माधव किन्हाळकर.
मराठी अपडेट माध्यम समूहाच्या वतीनं त्याचे कर्ते करविते श्री बापूराव पाटलांच्या पुढाकारानं या ठिकाणी मराठीला अभिजात दर्जा मिळाल्याच्या नंतरच्या पहिल्या संवत्सर वर्षामध्ये नांदेड शहरामध्ये त्याला अनुषंगून काहीतरी एक कार्यक्रम घ्यावा आणि त्यामध्ये विशेष करून राजकीय जीवनामध्ये वावरत असलेल्या व्यक्तींना या ठिकाणी निमंत्रित करावं, अशा प्रकारचा एक अभिनव अशा प्रकारचा उपक्रम त्यांनी मराठीच्या प्रेमापोटी या ठिकाणी घेतलेला आहे. माझी त्यांची तशी वैयक्तिक भेट झालेली नव्हती आणि ओळखही झाली नव्हती. जेव्हा मी त्यांचा मेसेज आल्याच्या नंतर म्हणलं ह्या कार्यक्रमाला जाण्यापेक्षा आधी त्या व्यक्-, जे व्यक्ती मला बोलवत आहे त्या व्यक्तीचा परिचय व्हावा, कार्यक्रमाच्या पाठीमागचं प्रयोजन काय आहे ते नेमकं समजून घ्यावं, जाणं संयुक्तिक राहील किंवा न राहील ह्याच्या संदर्भातला आपल्याला आपल्याला निश्चय निश्चित करता यावं आणि त्याची गंभीरता किती आहे हे समजून घ्यावं. या सगळ्या दृष्टिकोनातून मी त्यांना म्हटलं की आपण प्रत्यक्ष या आणि आपण भेटू, बोलू आणि ठरवू.
त्याप्रमाणे ते आले आणि ते मला भेटले आणि बोलले सुद्धा. मला सगळे आशय समजल्याच्या नंतर मला लक्षात असं आलं, मी म्हणलं त्यांना तुम्ही राजकीय लोकांनाच का बोलवताय? तर माझ्या अपेक्षेप्रमाणे तिथे काही उत्तर मला मिळालं नाही. पण मला तो प्रश्न त्यांचा तो कुठल्या अर्थाने त्यांनी बोलवलं मला माहिती नाही, पण त्याच्या पाठीमागचं प्रयोजन मला लक्षात आलं. म्हणलं हा कदाचित त्यांच्या मनामध्ये राजकारण्यांना नागवं करण्याचा हा प्रयत्न दिसतोय. <laughs> कारण आजकाल बहुतांशी ज्यांना तुम्ही राजकारणी संबोधता त्यांचं प्रॅक्टिकल अस्तित्व काय आहे हे सगळेच जाणून असतं आणि आहे. जर राजकारणी खरंच प्रगल्भ असतील, संवेदनशील असतील तर आज जी भारताची महाराष्ट्राची परिस्थिती आहे ती कदाचित नसली असती. लोकांना सगळं जर कळलं असतं तर कदाचित ती राजकारणी लोकांची आणि त्याचबरोबर ती राजकीय पक्षांची सुद्धा गरज लागली नसती. आता भिंगे साहेबांनी सांगितलं की आधीचा जमाना काय होता, आताचा जमाना काय होता. तेव्हा राजेशाही होती, तेव्हा राजाच्या पोटी जन्मलं तरी राजा त्या ठिकाणी असायचा आणि राजाप्रमाणे प्रजा असायची. आता लोकशाही व्यवस्थेमध्ये प्रजा जशी आहे तशी त्या ठिकाणी असणं स्वाभाविक आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला सरकार मिळत आहेत, लोक मिळत आहेत, मंत्री मिळत आहेत, आमदार मिळत आहेत, खासदार मिळत आहेत. आणि जे काही घडतंय ते घडतंय, समस्या आहेत, वाढतायत का कमी होत आहेत ते तुम्ही जाणताय, मी जाणतोय. तेव्हा अशा या कार्यक्रमामध्ये माझं असं मत झालं की अशा कार्यक्रमाला बोलवण्याचं धारिष्ट्य त्या माणसानं दाखवलं, त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आणि याचा स्वीकार केला, हे आव्हान स्वीकारलं, इथे बसलेले सगळेच जण यांचे मी अभिनंदन करतो. कारण त्या प्रखरतेनं संवेदनशील माणसंच अशा प्रकारच्या आव्हानाला सामोरे जाऊ शकतात. आणि मला विशेष आनंद आहे की याच्यामध्ये मला जेव्हा बघितलं, मी फोटो जेव्हा यशपाल भिंगेंचा बघितला, कारण मला हा पहिल्यांदा असा व्यासपीठ मिळतंय तुमच्या निमित्तानं भिंगे साहेबांच्या बरोबर ती त्या ठिकाणी शेअर करण्याचा, आणि इथं बसलेल्या सगळ्या साधारणतः राजकीय लोकांच्या बरोबर ती पहिल्यांदा व्यासपीठ शेअर करण्याचा आणि त्यांना ऐकण्याचा आणि ऐकवण्याचा हा पहिलाच प्रसंग त्या ठिकाणी मला मिळतोय. ही अशी दुर्मिळ संधी तुम्ही मला या ठिकाणी आणून दिली त्याबद्दल सगळ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो. आणि या कार्यक्रमाला या ठिकाणी तुम्ही जितका काही मित्र परिवार आणि तुमच्या परिचितांचा असलेले लोक इथं जमवले ते आले, त्यांच्याही या सगळ्या जाणीवांच्या बद्दल जाणीवपूर्वक तुम्ही वेळेचं किती जरी वेळ झाला तर या ठिकाणी थांबलात, ऐकण्यासाठी उत्सुक आहात आणि ऐकतही आहात गेल्या एक तासापासून, आणि म्हणून आपले तुमचेही अभिनंदन करतो. स्टेजवरती बसलेले सगळेच संतोष, विठ्ठल, यशपाल, महेश, पुन्हा नंतर फारुख शेख, आमचे घोडसकर साहेब, आमचे आनंदरावजी आणि त्याचबरोबर शेळगावकरजी, ह्या सगळ्यांचं नाव एवढ्यासाठीच घेतो की त्यांनी या ठिकाणी पार्टिसिपेट केले ते सन्माननीय मान्यवर उपस्थित मित्र.
अखेरला काव्याच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी तुमच्यासमोर अनेक जणांनी आहे अनेक कविता आणि काही जणांनी स्वतःच्या कविता देखील त्या ठिकाणी तुमच्यासमोर सादर केलेल्या आहेत. तसं पाहिलं तर कविता म्हणजे काय? कविता म्हणजे माझे मुख झिरपणे आणि कागदावर गोठून उतरणे. कविता म्हणजे प्रत्येक कवीचं मूकपणे गोठणे आणि कागदावरती झिरपून उतरणे. माणूस म्हणल्याच्या नंतर संवेदना असतातच, शिकलेला असो न शिकलेला असो, गरीब असो श्रीमंत असो, त्याला काय आजूबाजूला काहीतरी घडत असतं, त्या घडण्याचे पडसाद त्याच्या मनबिंद मनपटलावरती पडत असतात आणि त्यातून काही ना काहीतरी संवेदना चांगल्या वाईट काहीतरी त्या ठिकाणी निर्माण होत असतात. कोणी अभिव्यक्त करू शकतं, कोणी करू शकत नाही, कोणी ताकदीने करू शकतं, कोणी त्या ठिकाणी कमकुवतपणे करू शकतं, असहाय्यपणे त्या ठिकाणी त्याच्या नजरेतून आपल्याला कळत असतं, त्याच्या हालचालीतून सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी त्याची संवेदनशीलता आपल्याला कळत असते. ते टिपण्याची, ते समजून घेण्याची, जसंच्या तसं तुमच्या अंतरपटलावरती ते उमटून घेण्याची ताकद मात्र राजकारणी तर सातवाहनासारखा राजा त्या ठिकाणी निर्माण होतो. स्वातंत्र्याच्या नंतर ज्यांनी ज्यांनी म्हणून स्वातंत्र्यासाठी आपलं बलिदान दिलं, योगदान दिलं, घरादारावरती तुळशीपत्र ठेवलं, एक थोडं नाही थोडकं नसेल तर त्या ठिकाणी जवळपास शंभर दीडशे वर्ष त्या ठिकाणी संघर्ष केला. ज्यांना स्वातंत्र्याचा अर्थ कळला होता आणि ते नसल्यानंतर काय काय उणीवा त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात, तर कशा प्रकारचे अनर्थ त्या ठिकाणी निर्माण होऊ शकतात याच्याबद्दलची ज्याला जाण स्पष्टतेने जाणवली त्यांना स्वातंत्र्याची ओढ लागलेली होती. आणि म्हणून जे जे शिक्षणाच्या माध्यमातून आणि खोलवर घेतलेल्या शिक्षणाच्या माध्यमातून, मी तुम्ही थोडंसं आठवून बघा, आपल्या स्वातंत्र्याच्या संग्रामामध्ये सगळी जी माणसं होती शिक्षित होती, सगळी उच्च विद्यासंपन्न होती आणि बाहेरच्या देशातल्या त्या ठिकाणी असलेल्या समृद्ध विद्यापीठातून शिक्षित झालेली होती. बाहेर गेल्याशिवाय किंवा बाहेरच्या राज्यात देशामध्ये युरोपमध्ये वगैरे गेल्याशिवाय तिकडे तुम्हाला त्या ठिकाणी स्वातंत्र्याचा अर्थ सुद्धा कळलेला नव्हता. शतकानुशतकं त्या ठिकाणी आपण पारतंत्र्यामध्ये राहिलेली माणसं होती, ज्यांना स्वातंत्र्याचा कुठं संदर्भ त्यांना त्या गावी नव्हता, अशा काही लोकांच्या मनामध्ये ब्रिटिशांचं शासन इथं आल्याच्या नंतर काही जणांच्या मनात स्वातंत्र्याच्या प्रेरणा निर्माण झाल्या आणि त्या प्रेरणा इतक्या उत्कटतेने निर्माण झाल्या की त्यांनी नंतर त्या स्वातंत्र्याचा जागर केला. वर्ष जवळजवळ शतक दीड शतक त्या ठिकाणी लढल्या गेले, लोकांना त्याच्यामध्ये समाविष्ट करून घेण्यामध्ये ते यशस्वी झाले आणि तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य मिळालं.
आणि मिळालेलं स्वातंत्र्य कशा अर्थानं जगायचंय, त्या स्वातंत्र्याचा कसा उपभोग घ्यायचा आणि कशा प्रकारचं समृद्ध जीवन माझ्या भारतीयामध्ये या भूभागामध्ये राहणाऱ्या लोकांना द्यायचं आहे, त्यांना ते मिळत नव्हतं, शब्दानुशब्द मिळत नव्हतं. असे बाबासाहेब आंबेडकर सारखी माणसांनी तुम्हाला आम्हाला फार काही काम करायचं ठेवलं नाही, फक्त समर्पित भावनेनं त्यांनी दाखवून दिलेल्या चौकटीमध्ये काम करायचं आहे, कसं करायचं आहे तेही सांगितलेलं आहे. पण आम्हाला तेही अठ्ठ्याहत्तर वर्षात जमलेलं नाही. आणि म्हणून ती जी त्यांचं जोपर्यंत तुम्हाला आम्हाला महात्म्य कळणार नाही तोपर्यंत स्वातंत्र्याचा अर्थ कळणार नाही. गेलेल्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये किती कारणी लावली वर्ष आणि कशी गमावलेली आहेत वर्ष, याच्या सगळ्या संदर्भातलं भान देखील तुम्हाला आम्हाला येणार नाही. आणि ते भान आणून देण्याचा प्रयत्न एका कवीने एका कवी त्या ठिकाणी केलेला आहे आणि ते मी तुम्हाला या ठिकाणी ऐकवणार आहे. मी आमदार झालो होतो, विधिभवनामध्ये गेलो, विधानमंडळामध्ये गेलो होतो आणि ते भान मला त्या कवितेनं आणून दिलेलं होतं. मी कवी, आमचे शिक्षक मला प्रत्यक्षात शिकवलं नाही, पण मृदंग वाडीकरांनी त्यांना एक शौक आहे, कविता त्या ठिकाणी ते लिहितात, करतात, डायऱ्या जपवतात. मला वाटते शेकडो ही कविता त्यांच्याकडे आहेत. माझ्या घरी सुद्धा त्यांनी माझ्या मिसेसला किंवा मला त्या ठिकाणी कवितेचे डायऱ्या दिलेल्या आहेत. त्यामध्ये एक बाबासाहेब आंबेडकरांच्या वरती लिहिलेली बाबा आमटेंची एक कविता आहे, दीर्घकाव्य आहे. पण जे मला माझ्या राजकीय जीवनामध्ये मला स्वतःला भान आणून देणार आहे आणि बाबा आमटे कविता करतात हे पहिल्यांदा मला त्या ठिकाणी कळलं होतं. आणि त्या बाबा आमटेंची कविता मला या ठिकाणी प्रस्तुत वाटते आणि ते भान आणून दिलं. बऱ्याचदा असं असतं की माणसाच्या जीवनामध्ये माणसं आपण कशासाठी जगायला लागलो, काय करायला लागलो, काय साध्य करायला लागलो त्याचंच त्या ठिकाणी भान राहतं. मी त्या एका छोट्याशा चालता चालता एका कविता संदर्भ कविताचा संदर्भ देतो त्याच्या आधी आणि नंतर मग मुख्य कवितेकडे त्या ठिकाणी वळतो. ते एका ठिकाणी एक कवित्री म्हणते की हे जीवन गाणे नाही, तुझ्यासाठी जगणे नाही, मजसाठीच असते सारे, पण मज अजून कळले नाही. हे जीवन गाणे नाही, तुझ्यासाठी जगणे नाही, मजसाठीच असते सारे, मज अजून कळले नाही. दश दिशा व्यापुनी राहिल्या, दश दिशा व्यापुनी राहिल्या या जीवनाच्या आसक्ती, कधी झाली यांची पूर्ती, मज अजून कळले नाही, मज अजून कळले नाही. मी धावावे कुठवर, मी धावावे कुठवर पायात कापरे भरते, मुक्काम कोटला माझा, मज अजून कळले नाही, मज अजून कळले नाही. पोहोचतो जिथे जाऊनी मन जाते न कळे कोठे, पोहोचतो जिथे जाऊनी मन जाते न कळे कोठे, हे रंग बदलते कैसे, मज अजून कळले नाही, मज अजून कळले नाही.
मी प्राणपणाने जपला आवाज आतला माझा, मी प्राणपणाने जपला आवाज आतला माझा, ही बेहोशी का असोशी मज अजून कळले नाही, अजून कळले नाही. अखेरला जीवन कळण्यासाठी हे तुझं जीवन स्वतः तू नेमकं कोण आहेस हे कळण्यासाठी हे आयुष्य देवाने दिलेलं आहे. बऱ्याच जणांचं सगळं आयुष्य जातं, तर सगळं करूनही जातं, पण आपण काय करतोय, कशासाठी करतोय नेमकं त्याचं भानच अखेरपर्यंत त्या ठिकाणी येत नाही. ज्याला ते आधीच आलेलं असतं ते सगळ्यांच्या उपयोगी पडणारी माणसं असतात आणि सगळ्या देशाला लोकांना समृद्ध करण्याची भाषा या ठिकाणी शिकवून देऊन जातात. आणि कवी नेमकं तेच काम करत असतो. इथे बाबा आमटे तुमच्या माझ्या देशाचा संविधान करता बाबासाहेब आंबेडकरांची उंची, माणूस म्हणून त्याचं जगणं, नेता म्हणून तुमच्या समोर काय त्या ठिकाणी पुण्यामध्ये काही मांडतोय त्याच्या संदर्भातलं ते व्यक्तित्व तुमच्या समोर सादर त्या ठिकाणी ते सादर करतात आणि ती कविता या ठिकाणी मी आपल्या पुढे सादर करणार आहे. बघा, जमलं तर किती नशीबवान आपण आहोत, इतकी मोठी माणसं ज्या देशानं आपल्याला दिलेली आहेत, पण आपण किती कर्तृत्ववान आहोत ह्याचा ह्याचा प्रत्येकाने त्या ठिकाणी विचार करायचा आहे. इतिहासाला जाण नव्हती आणि वर्तमानाला भान नव्हतं. इतिहासाला जाण नव्हती आणि वर्तमानाला भान नव्हते. त्या जगात सूर्य पोहोचायचा होता, त्या जगात सूर्य पोहोचायचा होता. स्वतःच्याही अस्तित्वाला पत्ता नसणारी त्या अंधारामध्ये चाचपडत होती. तुझा प्रज्ञा सूर्य उगवला, तुझा प्रज्ञा सूर्य उगवला आणि सारा अंधार मावळला. पंखांची जाण आली आणि पिंजऱ्याचे ज्ञान झाले. पंखांची जाण आली आणि पिंजऱ्यांचे ज्ञान आले. पापण्यांचे पडदे उघडले आणि बेड्यांचे भान आले. सोबतीनं पुढे नेतात ते नेते होतात, सोबतीनं पुढे नेतात ते पुढे नेते होतात. मायेचे पांडुळ पांगुळ गाडे देऊन चालते करतात ते आईबाप होतात. मायेचे पांगुळ गाडे देऊन चालते करतात ते आईबाप होतात. तू आई झालास आणि बापही तूच झालास, तू आई झालास आणि बापही तूच झालास. माणुसकीच्या स्वातंत्र्य सुक्ताचा मंत्रद्रष्टाही तूच झालास. अभाग्यांना ऋतू टाळतात, अभाग्यांना ऋतू टाळतात, काही अभागी ऋतूंना टाळतात. तुला ऋतूंचे आव्हान होते, तुला ऋतूंचे आव्हान होते आणि तू ऋतूंना प्रति आव्हान the less. अंधाराच्या आक्रमणाच्या रोखानं किरण घेऊन झेपावलास.
भटक्या साहसाला शिकार गवसते आणि लोक त्याला यश म्हणतात. भटक्या साहसाला शिकार गवसते आणि लोक त्याला यश म्हणतात. एका माणसाच्या व्यथेनं घेतलेला विश्वाकार तू बुद्धात पाहिलास. एका माणसाच्या व्यथेनं घेतलेला विश्वाकार तू बुद्धात पाहिलास. जगातल्या साऱ्या वेदनांशी जगातल्या साऱ्या वेदनांशी एका माणसाच्या माध्यमातून नातं जोडता येतं हे पाहिलंस. आणि जोवर माणूस हरवत नाही आणि जोवर माणूस हरवत नाही तोवर काहीच दवडलेलं नसतं हे जाणलंस. तुझ्या कृतीला समर्पणा समर्पणाची धार तुझ्या कृतीला समर्पणाची धार आणि न्यायाचा सुगंध होता. उमटला शब्द साकार झाला आणि तुझ्या स्वप्नांच्या संहिता झाल्या. तूच आकाश झालास आणि तूच धरती, मायबाप तू आणि तूच संघमूर्ती. जाणीवांना डोळे दिले, संवेदनांना वाचा दिलीस, बांधल्या हातांना उभारी आणि बुद्ध पावलांना गती दिलीस. आणि एकाएकी अर्धमृतांना दिलेस अमृतांचे समूहगान. बाबा तुझ्यामुळे पोरकी मने औरस झाली, बाबा तुझ्यामुळे पोरकी मध्ये मन औरस झाली आणि माणुसकी चौरस झाली. समाजाला इतिहास मिळाला, पिसलेल्या लोकांना मानदंड मिळाला, स्वप्नहीनांना स्वप्न आणि वास्तवाच्या वाळवंटात स्वप्नांची पेरणी केलीस आणि वंचिताच्या जगाला कल्याणाची वचनं दिलीस. तुझे शब्द सुप्त बनले आणि मंत्र भारले मुक्त बनले. साकारलेल्या साकारलेल्यांना प्रतिष्ठा आणि निशस्त्रांचा हत्यार झालास, नाकारलेल्यांना प्रतिष्ठा आणि निशस्त्रांचा हत्यार झालास. दलितांचा नेता राष्ट्राचा स्मृतिकार झाला. मुक्तीचा लढाच हिंस्त्र होतो, मुक्तीचा लढाच हिंस्त्र होतो. माणुसकीच्या नावानं होणाऱ्या क्रांतीत माणूसच बळी जातो. समतेसाठी समतेसाठी उचललेले घन सहकाऱ्यांचीच डोकी फोडतात. समतेसाठी उचललेले घन सहकाऱ्यांचीच डोकी फोडतात आणि स्वातंत्र्याच्या आठवणी गिलोटींच्या पात्यापुरत्याच शिल्लक राहतात. स्वातंत्र्याचा आणि समतेचा स्वातंत्र्याचा आणि समतेचा मुक्तीचा आणि माणुसकीचा सर्वंकष लढा तू एकत्र लढवलास, पण तो हिंस्त्र झाला नाही. स्वातंत्र्याचा आणि समतेचा मुक्तीचा आणि माणुसकीचा सर्वंकष लढा तू एकटाच लढ एकत्र लढवलास, पण तो हिंस्त्र झाला नाही. प्रतिशोधाची प्रेरणा नव्हती, बंधुत्वाची धारणा होती. संग्रामाच्या भाषेआड बुद्धांची करुणा होती. शतकांच्या दुःखाचा आणि युगांच्या आक्रोशाचा तू प्रतिनिधी होतास. शतकांच्या दुःखांचा आणि अनुषा आणि युगांच्या आक्रोशाचा तू प्रतिनिधी होतास. बुद्ध म्हणाला, सर्वम दुःखम सर्वम क्षणिकम.
व्यक्ती सापेक्ष व्यथांना समाजाचा आयाम दिलास आणि संगमय संगमय धम्म तू समाजमय केलास. समतेचा लढा ही समाजाच्या एकात्म उभारण्याची नांदी असते. विषमतेचे वास्तव आहे. म्हणून समताधिष्ठित माणुसकी हा स्वप्नवाद होतो. माणसे समतेत माळली की वेगळेपणही गळते आणि ऐक्याची इंद्रधनुष्य आकाश सुंदर करतात. तू प्रणेता होतास सत्ताधिष्ठित आणि विषमता विरहित एकात्म माणुसकीवर उभारलेल्या समर्थ राष्ट्रवादाचा. संघर्ष अजून संघर्ष गरजून सांगितलास बेदखल कान जागावे म्हणून. संघर्ष गरजून सांगितलास बेदखल कान जागावे म्हणून. संतापाच्या तांबड्या लाल जाणीवांना संतापाच्या तांबड्या लाल जाणीवांना समाज भाजत निघालास. निबर कातडी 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 खालील संवेदनांना भान यावे म्हणून. तुझ्या वाणीचा आणि लेखणीचा फटकार सतत उठत राहिला. लवकर निद्रिस्त होणाऱ्या समाज पुरुषाचे जागेपण सनातन व्हावे म्हणून. माणसे दुखवायची नव्हती, माणसे दुखवायची नव्हती, सांधायची होती. देश तोडायचा नव्हता, राष्ट्र उभारायचे होते. सन्मानाची श्रद्धेय अधिष्ठाने म्हणूनच निवडलीस या मातीत जन्माला आली. राष्ट्रीय प्रवाहाच्या तीरावर राष्ट्रीय प्रवाहाच्या तीरावर एक सबंध समाज तहान घेऊन उभा होता आणि प्रवाहाचे पहारेदार तहाने वाचून पाणी राखत उभे होते. प्रवाहाला उद्देशून तू म्हणालास, स्वतःला माता म्हणवतोस, स्तन्य जाऊ दे पण पाणीही देणार नाहीस काय? तुझे भांडण प्रवाहाशी नव्हतेच, पहारे करायची होते. तुझे भांडण प्रवाहाशी नव्हतेच तर पहारे करायची होते. प्रवाहाशी भांडण धरणारे कोणी नव्हतेच असेही नाही. त्यांनी प्रवाह नाकारला असंही नाही, त्यांनी तर दुसऱ्याच प्रवाहाशी का. तू प्रवाह सामील होण्याचा आग्रह धरलास, तो अधिक विस्तृत बनवण्याचा हट्ट मांडलास, साऱ्यांना त्यात सामील करून घेण्याचा चंग बांधलास. त्या प्रवाहावरच्या साऱ्या साऱ्यांचा जन्मसिद्ध हक्क तू गरजून सांगितलास. माणुसकी भोवतीची कुंपणं उद्ध्वस्त करण्याचा ध्यास होता तुला. माणूस माणूस म्हणून एकत्र आणण्याची आस होती तुला. तुझ्या आकांतानं नुसती माणसंच मोठी झाली नाही तर सारा प्रवाह सागर स्वरूप होऊन गेला. विचारांना जात नसते आणि प्रकाशाला धर्म नसतो. विचारांना जात नसते आणि प्रकाशाला धर्म नसतो आणि मातृत्वाला क्षितिज आणि सूर्याला देश नसतो.
खुजी माणसे करतात वाटण्या, खुजी माणसे करतात वाटण्या, ती प्रकाश बंदिस्त करतात आणि विचारांची इस्टेट बनवतात. विचारांना जात नसते, प्रकाशाला धर्म नसतो, मातृत्वाला क्षितिज आणि सूर्याला देश नसतो. खुजी माणसे करतात वाटण्या, ती प्रकाश बंदिस्त करतात आणि विचारांची इस्टेट बनवतात. कारण विचारांचे अनुयायी होण्यापेक्षा इस्टेटीचे वारसदार होणे हे अधिक फायद्याचे असते. आणि मग जेव्हा हे असं घडतं तेव्हा काय घडतं? मग धम्माहून विहारच महत्वाचे ठरतात. मग धम्माहून विहारच महत्वाचे ठरतात, अद्वैताहून वर्णच वर्तक ठरतात आणि ज्ञानेश्वराहून आळंदीच प्रिय होते. आणि बाबा, तुझ्या समतावादापेक्षा तुझा पुतळाच अधिक आकर्षक होता. बाबासाहेबांचा समतावाद जर नाकारला तर काही होत नाही, पण बाबासाहेबांच्या पुतळ्याला जर धक्का बसला तर मात्र दंगली उसळतात. अजून खूप राणे जागायची आहे, अजून खूप राणे जागवायची आहेत, अजून खूप जीव सावरायचे आहेत. अठ्याहत्तर वर्षाच्या स्वातंत्र्याच्या नंतरचा तुम्ही हिशोब मांडताना म्हणताय तर अजून हेच खूप काम करायचं आहे. अजून खूप राणे जागवायची आहेत, अजून खूप जीव सावरायचे आहेत, अजून खूप बेड्या तुटायच्या आहेत आणि अजून खूप घन उचलायचे आहेत. श्रद्धेवरती बुद्धीचे विजय हवे आहेत, श्रद्धेवरती बुद्धीचे विजय हवे आहेत आणि बुद्धीवर माणुसकीचे निशाण हवे आहे. आणि स्वातंत्र्य समतेला स्वातंत्र्य समतेला सेनापती हवा आहे आणि स्वातंत्र्य समतेला सेनापती हवा आहे. आणि बाबा, या साऱ्यासाठी तूच एक हवा आहेस, तूच एक हवा आहेस, केवळ तूच एक हवा आहेस. तर हे बाबासाहेब आंबेडकर आहेत. नुसती एखाद्या समाजाला, एखाद्या समूहाला खुश करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं नाही. बाबासाहेबांनी दिलेलं योगदान इतकं प्रचंड मोठं आहे की त्या सगळ्यांनी आपल्या चामडे काढून त्याचे वाहनं केली, त्यांना सादर केली तरी काही पुरणार नाही मी सांगतो. आणि एवढं सगळं दिल्याच्या नंतर आपल्याला काही करता येऊ नये, पुरुषार्थ दाखवता येऊ नये, अशा प्रकारचा समाज आहे. तेव्हा ही माणसाची मनं जागवली पाहिजे, पेटवली पाहिजे, त्या अर्थानं आपल्याला करायचं. आणि हे कामं कवी करत असतात. आणि म्हणून तुम्ही म्हटलं एका ठिकाणी की बाबा ते शब्दानं काय होत नाही, शब्दानं माणसांची मनं पेटवता येतात, देशासाठी माणसं तयार करता येऊ शकतात, माणसांना माणसांना जवळ आणता येतं. पण आज सध्या तर चाललंय की ती संहिता त्या ठिकाणी संपुष्टात आणायची, माणसाला तोडायचं काम करायचं काम चालू आहे. संविधानाला बदलायच्या भाषा तर सोडून द्या, संविधानाचा आधीच मुद्दा पाडलेला आहे.
आणि हे सगळं होत असताना आपल्याला काही वाटतच नाही, होतच नाही, काही आपल्या मनातून काही हुंकार निघतच नाही, तर त्याला आपण जगल्यासारखं किंवा आपण जिवंत असल्याची ती लक्षणं नाही. राष्ट्र तेव्हाच जिवंत असतं जेव्हा तिथली माणसं जिवंत असतात. आणि ते जिवंतपणा आणण्याचं काम इथं असलेल्या प्रत्येक शिक्षित माणसाचं आहे. स्वामी विवेकानंद म्हणायचे की I will consider the all the literate person in India as a betrayal of India so long as the poverty and the illiteracy exist in India. जोपर्यंत या देशामध्ये गरिबी आणि त्याचबरोबर असं अशिक्षितता कायम राहील तोपर्यंत शिकलेल्या माणसाला मी हे राष्ट्रद्रोही समजेल. आणि शिकलेलीच माणसं राष्ट्र तोडायला निघालेली आहे. हा सामान्य माणूस आजही त्याला आकार देण्याची आजही शक्यता आहे. पाणी, वाणी आणि लोक जिकडं उतार भेटतो तिकडं जात असतात. लोक घडवण्याचं काम जनमानसामध्ये नेतृत्वाचं असते. त्यांनी किती पूल बांधले, किती रस्ते केले हे काही महत्वाचं आहे. गांधींनी किती पुलं बांधले आणि किती रस्ते केले आणि किती कारखाने काढले. गांधीजींनी न संपणारी गोष्ट तुम्हाला दिलेली आहे. तो क्रियाशील विचारवंत होता, तो तत्ववेत्ता होता. गांधीजी म्हणायचे, नीतिशून्य तत्वशून्य राजकारण, नीतिशून्य व्यवहार, विवेकशून्य उपभोग, श्रद्धेविना भक्ती, ज्ञाना चरित्राविना ज्ञान, श्रमाविना पैसा. हे ज्या ठिकाणी मिळतं होतं तो समाज, तो व्यक्ती, ती समक्ती कुटुंब, ती राज्य लयाला जात असत. काय घडतंय आज? आज चांगल्या माणसांना त्या ठिकाणी दुर्लक्षला चाललंय. संस्कृतमध्ये एक म्हण आहे, अपूज्यायत्र पूज्यते पूज्य पूजा यतिक्रमः तत त्रीणि वर्तन्ते दुर्भिक्षम मरणम भयम. जसं पूजनीय लोकांचं, विद्वान लोकांची पूजा ज्या समाजामध्ये कमी होत जाते आणि अपूजनीय लोकांची पूजा करणारा समाज ज्या ठिकाणी तयार होतो त्या ठिकाणी तीन गोष्टी घडतात. चांगल्या चांगल्या गोष्टीचं दुर्भिक्ष निर्माण होतं, भयाचं सावट पसरतं आणि साक्षात मृत्यू तुमच्या दरवाज्यात उभा टाकतो. या तिन्ही गोष्टी घडतात या राष्ट्रामध्ये सध्या आणि मोठ्या प्रमाणामध्ये घडतायत. आणि राष्ट्र जर माझं आहे असं आपल्याला वाटत असेल तर तुमची मनं पेटून उठली पाहिजे आणि विवेकशील पद्धतीने पेटून उठली पाहिजे. आणि हो, आपण करू शकतो. आपल्या पूर्वजांनी केलंय. ज्या सातवाहनाचा संदर्भ तुम्ही दिला त्या राष्ट्रकूटाचा संदर्भ मी त्या ठिकाणी देतोय. जे वैभव जे महाराष्ट्राला त्या ठिकाणी आतापर्यंत मिळालेलं नव्हतं ते वैभव जर सात सातवाहनाने दिलं असेल, राष्ट्रकूटाने दिलेलं असेल, ते वैभव जर आपल्या पूर्ण देशाला जर मिळवून द्यायचं असेल आणि खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज जर बघायचा तुमच्या मनाला त्या ठिकाणी पूजायचं असेल, त्या शिवाजी महाराजांना स्वतःच्या हातावरती, लष्करी सामर्थ्यावरती, स्वतःच्या बळावरती, स्वतःच्या जीव धोक्यामध्ये घालून छोट्याशा सैन्याच्या आधारावरती प्रचंड मोठ्या सैन्याचा पराभव त्या ठिकाणी तर केलाच केला, पण राज्य हे लोकशाही पद्धतीने राबवलं. आणि आजच्या या लोकशाही व्यवस्थेमध्ये पुढारी लोकशाही पद्धतीने निवडून येतात म्हणतात, पण राज्य हुकुमशाही पद्धतीने चालवत आहेत. हा तुम्हाला आम्हाला ह्याच्यातला परिणाम तुम्हाला तुमचा डिफरन्स आपल्याला ओळखता आला पाहिजे. आणि लोकशाही कशाला म्हणतात, त्या लोकशाहीचं संरक्षण आपल्याला करता आलं पाहिजे. आणि त्यासाठी म्हणून माणसाची मन संवेदनशील बनवलं पाहिजे. मी साहेबांना तुमच्या या ठिकाणी अभिनंदन करतो की आपण या पद्धतीने असा पुढाकार घेऊन या जाणीवांना त्या ठिकाणी धगधगत ठेवण्याच्या संदर्भातलं काम तुम्हाला तुम्ही या ठिकाणी एका अर्थानं कळत नकळतपणे कामेना त्या ठिकाणी केलेलं असेल, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो. आणि तर कवींनी या ठिकाणी येऊन आपल्या आपल्या परीनं आपल्याला भावलेली, आपल्याला आवडलेली, आपल्या मनाला भिडलेली ही कविता या ठिकाणी सादर करण्याचं धारिष्ट्य त्या ठिकाणी दाखवलं, त्याबद्दल त्यांचे आभार आणि आपले आभार. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.